नमस्कार, आज एकोणीस मे दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. आज रात्री मध्यरात्री काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा, तर अनेक भागात उकाडा कायम असण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. महाराष्ट्रात अनेक भागात पावसाच्या सरी कोसळत असल्या तरी उकाडा मात्र कायम आहे. राज्यात धुळे आणि जळगावमधील सर्वाधिक बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंद झाली, तर बऱ्याच ठिकाणी पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेला आहे. यातच विदर्भ आणि मराठवाड्यातील आज अवकाळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कमाल तापमानात चढ उतार पाहायला मिळतच आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आज विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आला आहे. पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगडमध्ये उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज असून बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली येथे वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.